काय म्हणायचं होतं तुम्हाला?
नमस्कार, मी उत्तम वायदंडे, सामाजिक कार्यकर्ता या नात्याने मी गेले गेले 2-3 दिवस उपोषणाला बसलो होतो. मी म्हणजे 30 तारखेनंतर मी उपोषणाला बसलो. आज गावच्या वतीने आज माझा एवढा जातीवाद झाला का मला एवढ्या ग्रामसभेमध्ये मला बोलण्याची संधी नाही दिली. म्हणजे त्या महिलेला सुद्धा, जे आता सरपंच महिला किंवा जी कला केंद्रावाली महिला, त्यांना सुद्धा जर बोलण्याची वेळ नसेल तर माझ्यासारख्या आमच्या दलित कुटुंबांवरती चेंडू फेकल्यासारखं फेकून द्यायचं का यांनी? म्हणजे आमच्या अन्यायच करत राहायचं का? कवर आम्ही सहन करायचा? म्हणजे कोणताही ठराव जर आम्ही घ्यायचा ठरला आता तर आम्ही अख्ख्यांच्या खाली मांजरासारखं बसायचं का? मग मग आमच्यावरती हे करायचं का यांनी? म्हणजे
बोला, तुमचं म्हणणं काय होतं ते सांगा.
माझं म्हणणं हेच होतं का त्या महिलेला सुद्धा एक बोलण्याची संधी द्यायला पाहिजे होती. तिने आज एवढ्या लाखो रुपयाचे आज ती इन्व्हेस्टमेंट केलेली, त्या पद्धतीने तिने पण काहीतरी रोजगार, माझी मुलं सुद्धा मी नगरसारख्या ठिकाणी मी मुलांना PT आणि तबला वाद्य शिकवतोय. मी स्वतः नगरला जातो घेऊन दर मंगळवारी, सोमवारी. आज मला पण कलेला थोडं मला पण वाव होता. मला माई आज किंमत केली, चेंडूसारखं मला फेकून दिलं. म्हणजे आमच्या समाजात किंमत नाही हे आज मला पण जाणवलं. आज व्यासपीठावर मला ज्या गोष्टी बोलायच्या होत्या त्या आज मला बोलता नाही आल्या. मा खच्चीकरण केलं, एवढंच जातीवाद झाला माझ्याबद्दल. मी थोडं विनंती, माफी मागतो लोकांची.
कला केंद्र झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे?
आता कलाकेंद्र सर्व लोकांच्या म्हणण्याप्रमाणे जर त्यांनी न्यायालयीन प्रक्रिया, मी ते डॉक्युमेंट वाचले, सगळ्या गोष्टी, त्यावेळेस पण मी बाईट दिलेली, व्यासपीठावरती पण बोललोय माझ्या उपोषणाच्या. जर सगळं डॉक्युमेंट असेल क्लिअर कट तर त्यावेळेस ठराव घेऊन सगळ्या गोष्टी त्यांनी परवाने आणल्या असेल तर मी त्यावेळेस पण विरोध नाही केला आणि आज मी का विरोध करणार आहे? एक त्यांना पण मी एक कला ही महाराष्ट्रात संस्कृती आहे. आपल्या नारायणगाव सारख्या ठिकाणी तमाशाच्या रावट्या असतात. मी तिथून कलाकार आणलेले माझ्या स्वतःच्या बँजोमध्ये. मी थोडं त्यावेळेस हे केलंय. म्हणजे मला पण मी त्यांच्या
तुम्हाला ग्रामसभेत कोणता विषय मांडायचा होता?
मला ग्रामसभेत त्या महिलेबद्दल, जी कला केंद्रावाली महिला आणि सरपंच महिला, या दोन्ही महिलांबद्दलचं बोलायचं होतं मला. जर एवढा अन्याय होत असेल माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, दलित कुटुंबाला जर बोलून नसेल देत तर मग चुकीचं आहे ना. इथून पुढे भविष्यात आमच्या कुठल्याही दलित अनुसूचित जाती जमातीचे कोणतेही ठराव होणार नाहीत हे आज मला ठामपणे आज कळालं. मला माझ्या
अहो, सरपंच म्हणत होत्या का बोलू द्या, बाकीच्या महिला होत्या ते म्हणत होत्या का कला केंद्रापुरतं बोला, तुम्ही दारूचा कोणतरी विषय घेत होतात.
हो, दारूचा आता माझ्या समोरच आहे. माझी आदिवासी जनता खाली दररोज जाती, त्या घरी कुटुंबाला अन्न खायला नसतंय, ती दारू पिऊन तिथं डुप्लिकेट दारू पितात आणि त्या माझ्या सामाजिक सभागृहामध्ये झोपात्यात. आज मी ती परिस्थिती पाहतोय, त्यांना घरं नाहीत. हा, त्या गोष्टी आता आणि ते कला केंद्र अजून चालू झाले का नाही? हा, पण जर माझ्या समोर तिथं दारू पितात आणि येतात, मी दररोज पाहतोय त्यांना. हे बंद झालं पाहिजे.
कुठं पेतात दारू? कोण विकते, नाव सांगा.
महाराजा हॉटेलमध्ये डुप्लिकेट दारू मी स्वतः कितीतरी एक्साईज वाल्यांना मी इंटिमेशन
नावं सांगा स्पष्ट स्पष्ट, किती दारू धंदे तुमच्या गावात, नावं सांगा.
आज ज्यावेळेस बाईट दिली ना, ते मगाशी पत्रकार ग्रामसभेमध्ये बोलत होते ना हनुमंत दादी, त्यांचे स्वतःची डुप्लिकेट दारू विकतात ना तिथं महाराज हॉटेलमध्ये. नाही तर चला आता लगेच आहे का नाही दारू दाखवतो मी तुम्हाला.
अजून अजून कोणाचे धंदे आहेत?
हा, त्याच्यानंतर इथं पण आता नवीन हॉटेल झाले रायगड वगैरे, तिथं दारू विक्री होती.
नाव काय त्यांचं?
काही त्यांचं आता ते हॉटेलवाले मालकाचं मला नाव नाही सांगता येणार सर.
अजून गावामध्ये कोण विकते?
त्याच्यानंतर वैभव आयर पण आहे ते दारू. आता त्यांचं तर परमिशन एक रद्द झालं प्यामदारचं, आण्यातलं परमिशन वापरतात. मी या गोष्टी लोकांना दिसत नाही ते का तर दररोजच दारू प्यायला तिथे आहेत. या गोष्टी अजून मस्त दोन चार धंदे.
अजून कोणाचे धंदा आहे सांगा बरं नाव.
आता दोन तीन त्यांची नावं नाही मला सर माहिती.
एक कला केंद्राने गावाचं वाटोळं होते आणि दारूनी चांगलं होतं असं काही का?
गांजा पण नाही, चांगलंच होतं ना सर, असंच मला पण म्हणता येईल का बा गावचं वाटोळ नाही माहिती. जनता बघा, या तुम्ही स्वतः शूट करा, ती मुलं कशी पडलेली असतात, लेकरं बाळं त्यांची उपाशी असतात, ते नाही बंद पाहिजे. आता आम्ही सुद्धा, मी कधी कधी जाणार ते नाचायला सांगा, का मी जाणार आहे? माझी परिस्थितीच नाही ना अन्न खायची. हा, मी जाणार आहे का तिथं?
मग त्या महिलांवर अन्याय झालाय का?
एक हो, अन्याय झाला ना. आज मी त्यांचे प्रतिनिधी म्हणून बुवा समजा मी कार्यकर्ता या नात्याने मी आज बोलतोय का मला सुद्धा आज वाटलं का मला चेंडू सारखं फेकून दिलं आज लोकांनी.
या अगोदर तुम्ही कलाकेंद्राला विरोध केला होता, मग आता काय झालं?
हो, केला होता ना त्यावेळेस पण. मी स्वतः डॉक्युमेंट चेक केले, मी पाहिले सगळे जे परमिशन वगैरे सगळ्या एकूण 23 डायग्राम मध्ये स्वतः तहसीलदारांचं पत्र, या त्या गोष्टी मी त्या बाईटमध्ये पण बोललोय. जर परमिशन त्यांनी पार मंत्रालयापर्यंत परमिशन आणलेले पार दिल्लीपासून, तर आपण एखादा बिझनेस करायला मी काही त्याच्या विरोधात बोलू शकत नाही ना.
मग दारूवाले बी परमिशन आणतात.
विदाऊट परमिशन आहे त्यांचं, त्यांचे जे दारू आहेत आता त्यांचे बाबू दात त्यांचे स्वतः डुप्लिकेट दारू आहे की त्यात कुठं परमिशन आहे.
कोणाचं नाव सांगा ना, काय आहे का पुरावा तुमच्याकडं?
मी स्वतः 2-3 वेळा धाड पाडलेली,
मग काय झालं का निष्पन्न?
काय झालं त्यांच्या गाड्या परत सोडून दिल्या त्यांनी पुण्यापर्यंत नेऊन.
बरं, अजून कोणाचे आहेत?
आता इथं नवीन हॉटेल झाले तिथं पण दारू विक्री होती.
गांजा कोण विकते?
गांजा आता ते दोघा जणांची नावं नाही माहिती, ते पण सांगतो मी तुम्हाला.
मग बाहेरच्या गावातल्या महिलामध्ये इथं गांजा विक्री होते, हे होते, आणि तुम्ही त्यांचीच बाजू घेताय.
नाही नाही, गावातल्या आता यांची नावं नाही माहिती, बाहेरून येते ना ते माल. आता आपण थोडी
तुम्हाला यांची नाव माहिती, मग गाजावाल्याची माहित असते
विकतंय कोण गावातलं?
आता गांजावाल्यांची कधी मी काय गांजा ओढितोय मग काय करा?
ना. मग तुम्हाला दोन माणसं येतात ते माहिती कोण येतात, मग नाव तर माहिती पाहिजे ना तुम्हाला कोण आहे.
नाही नाही, पण ते बाहेरच्यांचे नाव काय सांगता येणार आहे?
तुम्हाला ह्या तिघांची नाव माहिती, बाहेरची कशी?
प्रॉपर गावातली माणसं आहेत त्यांची.
माझं म्हणणं काय आहे, तुम्हाला माहिती आहे ना, आम्ही मुंबईला असतो, आम्हाला माहिती आहे, आम्ही ऐकायसाठीच उभी आहे, तर सांगा ना डायरेक्ट परखडपणे.
हा, मग तुला माहित असली तर तू सांग. नाही नाही,
आम्हाला काय म्हणायचं, गावाला कळेल.
मला माहित नाहीये ते गांजा.
मग तुझे दोन माणसं येतात माहिती आहे, मग फोटो तर असतील तुमच्याकडे.
नाही नाही, मी स्वतः मला नाव माहित नाही त्यांचे. मी फोटो ज्यावेळेस आहे ना पत्रकार परिषद घेतो देल का,
माझं म्हणणं काय, हा दाखवा यांना, आम्हाला पुरावा द्या गावाला पण कोण गांजा विकते आम्ही ते पण बघू ना.
हा मग त्यावेळेस मी त्यावेळेस पुरावा देईल आणि दाखवतो मीडिया पुढे.
हा बस दाखवा.
मग आता काय तुम्ही कशाच्या आधारावर बोलता?
नाही पण आता त्यांचे फोटो माझ्याकडे नाही येत, मी स्वतः पाहिलं नंतर मी तुम्हाला देतो ना.
कुठले ते तर सांगा, दोघे जण येतात तिथं कुठले?
ते बाहेरच्या तर मला माहितीच नाही ना, येतात.
मग तुमच्या गावात गांजा विकला जात नाही तरी म्हणता तुम्ही विकला जातो, मग तुम्हीच बदनामी करता गावची.
इथे ना गांजाचाही धंदा नाही, दारूचाही नाही, कोणाला संमती नाही. बिवडी आणण्यात जाऊन पिऊन येत असतील, पण इथे काय दारूला कोणालाच हे नाही.
ते म्हणतात गावात दारूचे धंदे.
काही कोणी सांगेन, हे सांगण्यामुळेच एवढा राड चालले.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
Thank you.